भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये 10वी, 12वी आणि 15वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात हा गुणगौरव सोहळा कधी, कुठे आणि कसा पार पडणार आहे याची माहिती आज या बातमीच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे सर आपल्यासोबत आहेत आणि या गुणगौरव सोहळ्याची संपूर्ण माहिती आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अर्थात हा गुणगौरव सोहळा कधी, कुठे आणि कसा पार पडणार आहे ते आमच्या दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूर शहराच्या वतीनं 10वी, 12वी आणि 15वीमध्ये तसेच इतर क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेले विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. 8 जून रविवार सकाळी 11 वाजता हा गुणगौरव सोहळा आपण सुरू करणार आहोत. त्याचं ठिकाण आहे गुप्ते मस्कर हॉल, कात्रप, बदलापूर पूर्व येथे. खऱ्या अर्थानं ज्या विद्यार्थ्यांना 10वीमध्ये 70 आणि 70%पेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले आहेत, 12वीमध्ये 60 आणि 60पेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले आहेत, तसेच 15वीमध्ये 60%च्या वरती जे विद्यार्थी गुण प्राप्त झालेले आहेत, अशा हुशार विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव सोहळा आयोजित करत आहोत. याचं वैशिष्ट्य म्हणजे की या गुणगौरव सोहळ्याकरता भारतीय जनता पार्टीचे प्रभारी आणि भावी प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण माजी मंत्री हे बदलापूरमध्ये येत आहेत. त्याकरता सर्व विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे की आपण जर काही आपल्याला ह्या 10वी, 12वी आणि 15वीमध्ये 70%, 60%पेक्षा जास्त गुण प्राप्त झाले असतील तर आपण या कार्यक्रमाला किंवा संबंधित तिथे भारतीय जनता पार्टीचा जर काही नगरसेवक असेल किंवा त्या विभागात आमचा कार्यकर्ता असेल तर त्याच्याजवळ आपण संपर्क साधून आपली माहिती द्यावी. आणि आपल्याला आत्ताच मी आमंत्रण करत आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, आपल्या पालकांना घेऊन यावे. याचं कारण असं की या ठिकाणी आपण काही महत्त्वाच्या सूचना देणार आहोत आणि त्या ठिकाणी आपलं शिबिरसुद्धा आहे, मार्गदर्शन शिबिर, की विद्यार्थ्यांनी 10वी आणि 12वीनंतर कुठे जायला पाहिजे, कशासाठी जायला पाहिजे, कशा पद्धतीच्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया असतात, यासुद्धा माहिती आपण त्याच्यात देणार आहोत. त्याकरता अर्ध्या तासाचा तो कार्यक्रम असणार आहे. तर आपण 10:30 वाजता श्रीजी हॉल, गुप्ते मस्कर या सभागृहात यावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. हा गुणगौरव सोहळा बदलापूर शहरामध्ये होत आहे आणि विद्यार्थ्यांना त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याकरता काही विद्यार्थ्यांना ॲडमिशनचे प्रॉब्लेम असतात, त्या ॲडमिशनचे प्रॉब्लेमसुद्धा आम्ही त्या ठिकाणी ऐकून घेणार आहोत. याकरता आपण सर्वांनी वेळेवरती या कार्यक्रमाला यावं असं आम्ही आवाहन करतो आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आपल्यालासुद्धा आवाहन करतो की आपल्या शेजारी, आपल्या बाजूला, आपल्या प्रभागामध्ये जे 10वी, 12वी आणि 15वीचे विद्यार्थी असतील, तसेच इतर कलाक्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आपण त्या ठिकाणी आमंत्रित करावं असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.